विधानसभेपूर्वी महायुती जागा वाटपावरून मोठ्या प्रमाणावर रस्सीखेच बघायला मिळत होती. भाजप 150 जागा लढवण्यावरती ठाम असल्यामुळे शिवसेना shinde गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची कोंडी होत असल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे शेवटी भाजपनं 149 जागा घेतल्या तर शिवसेना shinde गटाला 81 आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 66 जागा घेऊन मैदानात उतरावं लागलं. अर्थात shinde गट आणि अजित पवार गट यांच्यामध्ये काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालं. पण एक बाब यामध्ये होती ती म्हणजे की shinde गटाच्या 81 आणि अजित पवार गटाच्या 66 उमेदवारांमध्ये काही उमेदवार असे होते की जे त्यांनी भाजपमधून आयात करत आपल्या चिन्हावर निवडणुकीच्या मैदानात उतरवले होते. आता सरकार स्थापन झालं असून devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची आणि eknath shinde व अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मंत्रिमंडळात कोणाला स्थान देण्यात येईल यावर चर्चा सुरू आहे. अर्थात यामध्ये भाजपचा वरचष्मा असणार आणि shinde व अजित पवारांच्या मंत्र्यांची नावं देखील भाजपच ठरवणार असल्याची चर्चा बाहेर येते. तसंच आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे जे उमेदवार एकनाथ शिंदेंनी भाजपमधून आयात करत आपल्या चिन्हावर निवडून आणले होते त्यांना देखील मंत्रिमंडळात घेण्याचा आग्रह भाजप शिंदेकडे करताना दिसतोय. पण नेमकं का? गौड बंगाल आहे तरी काय? भाजप शिंदेच्या मार्फत आपले लोक मंत्रिमंडळात देऊन कोणता डाव खेळतोय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. लोकसभा निवडणूक झाली त्यावेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीने मैदानात उतरवलेल्या 10 उमेदवारांपैकी 8 उमेदवार विजयी झाल्यामुळे त्यांचा स्ट्राईक रेट हा सर्वाधिक आहे या चर्चांना उधाण आलं होतं. अर्थात स्ट्राईक रेटची संकल्पना महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदाच पाहायला मिळाली होती. तेव्हापासून हा शब्द मोठ्या प्रमाणात चर्चेत आला आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालात देखील स्ट्राईक रेट महत्त्वाचा ठरणार असं बोललं जायला लागलं. मात्र भाजपला मिळालेल्या 133 आमदारांच्या संख्येसमोर हा स्ट्राईक रेट शब्द कुठेतरी आपल्याला कमी पडताना दिसला. शिवाय eknath shinde यांच्या स्ट्राईक रेटच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांचा स्ट्राईक रेट हा 70% इतका राहिला. त्यांनी मैदानात उतरवलेल्या 81 उमेदवारांपैकी 57 जागांवर त्यांचे उमेदवार विजयी झाले. मात्र या 57 उमेदवारांमध्ये 9 उमेदवार असे आहेत जे त्यांनी भाजपमधून आयात करत आपल्या चिन्हांवर त्यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं. आता मंत्रिमंडळात कोणाला स्थान द्यायचं आणि कोणाला द्यायचं नाही हे सर्वस्वी भाजप आणि भाजपचे पक्षश्रेष्ठीच ठरवणार असल्यामुळे भाजपमधून आयात करण्यात आलेल्या शिंदेकडच्या 9 विजयी उमेदवारांपैकी काहींचा समावेश हा मंत्रिमंडळात होऊ शकतो. यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे nilesh rane यांचं. आक्रमक हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राणे घराण्यातून nilesh rane हे येतात. पूर्वी खासदार राहिलेल्या nilesh rane यांना गेल्या 10 वर्षांमध्ये राजकीय प्रतिनिधित्व मिळालं नव्हतं. मात्र राणे कुटुंबानं भाजपत प्रवेश केला आणि त्यानंतर नारायण राणे केंद्रात मंत्री झाले तर नितेश राणे आमदार झाले. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत nilesh rane यांना देखील संधी मिळाली आणि ते देखील आमदार झाले. मात्र त्यांचा पक्ष हा भाजप नसून शिवसेना shinde गट होता. त्यांनी कुडाळमधून ठाकरे गटाच्या वैभव नाईकांचा पराभव करत विजय मिळवला. आता राज्याच्या राजकारणात राणे घराण्याचं वर्चस्व पाहता आणि राणे घराण्याची देवेंद्र फडणवीसांची जवळीक पाहता devendra fadnavis आणि भाजप श्रेष्ठींकडून nilesh राणेंना मंत्रिमंडळात सहभागी करण्याच्या सूचना eknath शिंदेंना देण्यात येऊ शकतात. यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे Murji Patel यांचं. शिवसेना फुटीनंतर पहिल्यांदा जर कुठली निवडणूक झाली असेल तर ती झाली अंधेरी पूर्वची पोटनिवडणूक. या निवडणुकीत शिवसेना shinde गटाने आपला उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे भाजपने इथून devendra fadnaviसांचे निकटवर्तीय Murji Patel यांना उमेदवारी दिली. तर शिवसेना ठाकरे गटाकडून दिवंगत आमदार रमेश लटकेंच्या पत्नी ऋतुजा लटकेंना मैदानात उतरवण्यात आलं. मात्र भाजपवर यामुळे मोठ्या प्रमाणात टीका झाली आणि भाजपने Murji Patel यांना आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावला. पण याच दरम्यान Murji Patel यांच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत नोटाला मतदान करण्याचं आवाहन केलं आणि त्या निवडणुकीत नोटाला विक्रमी मतदान झालं, ज्यामुळे राज्याला Murji Patel यांची ताकद समजली. आता वर्तमानात जर पाहिलं तर जागा वाटपात अंधेरी पूर्वची जागा शिंदेच्या पारड्यात गेल्यामुळे फडणवीस यांनी आपले निकटवर्तीय Murji Patel यांना shinde गटात पाठवून उमेदवारी मिळवून दिली आणि ते विजयी देखील झाले. आता त्यांना देखील शिंदेमार्फत मंत्रिमंडळात स्थान देण्याच्या सूचना या भाजपकडून देण्यात येऊ शकतात. त्यानंतर तिसरं नाव येतं ते म्हणजे अमोल खताळांचं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत जायंट किलर म्हणून समोर आलेले संगमनेर मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांची देखील मंत्रिपदी वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. त्यांनी संगमनेरमधून बाळासाहेब थोरातांच्या 40 वर्षांच्या एक हाती सत्तेला सुरुंग लावला. त्यानंतर राज्यभरात त्यांची चर्चा सुरू आहे. तसा अमोल खताळांचा राजकीय प्रवास हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासून सुरू झाला. त्यानंतर भाजप आणि आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी शिवसेना shinde गटाची वाट धरली होती. येणाऱ्या काळात पुन्हा संगमनेर मतदारसंघात आणि नगर जिल्ह्यामध्ये थोरात यांच्या वर्चस्वाला कमी करण्यासाठी अमोल खताळांना मंत्रिपद देऊन त्यांची ताकद वाढवण्याचा प्रयत्न भाजप आणि महायुती करू शकते, ज्यामुळे बाळासाहेब थोरातांना पुन्हा राज्याच्या राजकारणात सक्रिय होण्यासाठी संघर्ष करावा लागेल. आता या तिघांना शिंदेच्या मार्फत मंत्रिपद मिळवून दिल्यानंतर भाजप देखील आपला वैयक्तिक फायद्याचा विचार नक्कीच करेल, यात काहीच शंका नाही. जसं की गेल्या 5 वर्षात आपण राजकीय समीकरणं बदलताना बघितली, सरकार पडताना बघितलं, पक्ष फुटताना पाहिला, तशीच काही परिस्थिती आली आणि eknath shinde यांनी आपल्या आमदारांना घेऊन महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर त्यावेळी भाजप शिंदेच्या मार्फत निवडून आणलेल्या आमदारांना आपल्या बाजूने ओढत सरकार वाचवण्याचा प्रयत्न करू शकते. शिवाय भाजपने आपल्या काही आमदारांना अजित पवारांच्या मार्फत देखील निवडून आणलं आहे. त्यामुळे यदाकदाचित दगाफटका झाला तर भाजप त्या आमदारांना देखील फोडून आपल्याकडे परत आणू शकतो. त्यामुळे या समीकरणांचा जर कुठेतरी विचार केला तर येणाऱ्या 5 वर्षात महायुती सरकार हे अबाधितच राहील असं कुठेतरी वाटतंय. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.